दरम्यान अजून एक मोठी बातमी, इंदापुरात महायुतीत बिघाडी झाल्याचं कळतंय, कारण हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी वेगळी चूल मांडलेली आहे. इंदापूर तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. त्यामुळे इंदापुरात पुन्हा 2004ची पुनरावृत्ती होणार का असा सवाल आहे. इंदापुरात आपण बघतोय महायुतीत बिघाडी झाल्याचं बघायला मिळतंय. हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी वेगळी चूल मांडलेली आहे. देवीदास राखुंडे आपले इंदापूरचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. देवीदास, काय सांगाल, इंदापुरातली राजकीय परिस्थिती सध्या काय सांगते आणि विशेषतः महायुतीतली?
सौरभ, इंदापूर विधानसभेची राजकीय परिस्थिती जी आहे ती निश्चित जी आहे ती बदलत चाललेली आहे. विधानसभेचं निवडणूक जे आहे त्याच्या सर्व गोष्टी आतापासूनच घडतायत असं म्हणावं लागेल. इंदापूरचं राजकारण जे आहे ते पूर्ण तापलेलं आहे. मध्यंतरी आपण पाहिले की लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी आपला उमेदवार लोकसभेसाठी उभा केला होता. यावेळी हर्षवर्धन पाटील आणि अजित पवार यांचं पॅचअप करण्यासाठी खुद्द भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इंदापूरला आले होते आणि त्यांनी हर्षवर्धन पाटील आणि अजित पवारांचं पॅचअप करण्याचा प्रयत्न केला होता. कार्यकर्त्यांची त्यांनी समजूत घातली होती की मी दिलेल्या शब्दाचा पक्का आहे, जो शब्द देतो तो पाळतो, असं आश्वासन अजित पवार यांनी त्यावेळी दिलं होतं. याच दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी इंदापूरमध्ये येऊन हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांची अर्थात भाजपच्या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला होता. इंदापूर तालुक्याचं प्रतिनिधित्व पालकत्व मी स्वीकारतोय आणि तुमच्या नेत्याचंही पालकत्व मी स्वीकारतोय असं खुलं आश्वासन जे म्हणू आपण ते आश्वासन या कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. मात्र आताची परिस्थिती जर आपण बघितली तर पूर्ण विरोधाभास पाहायला मिळतोय. इंदापूर विधानसभा म्हणा किंवा महाराष्ट्रातील विधानसभा म्हणा, अगदी काही महिन्यावरती येऊन ठेपलेला असतानाच हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी हर्षवर्धन पाटील यांच्याच गावात बावडा गावामध्ये काल गुरुवारी इंदापूर तालुका विकास आघाडीची पहिली शाखा सौरभ स्थापन केलेली आहे. 21 ऑगस्ट पर्यंत इंदापूर तालुक्यात जवळपास आणखी 99 शाखा म्हणजे 100 शाखांचा प्लॅन जो आहे तो हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे शेवटची 100वी शाखा जी आहे ते हर्षवर्धन पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक दत्तात्रय भरणे जे इंदापूरचे राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या भरणेवाडी गावामध्ये ओपन करणार असल्याचा कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर 1995, 1999 आणि 2004 या तीन निवडणुका हर्षवर्धन पाटील हे अपक्ष लढले होते आणि या तीनही निवडणुका हर्षवर्धन पाटलांनी जिंकल्या होत्या. त्यापैकी 1999 आणि 2004 ची निवडणूक हर्षवर्धन पाटील हे विमान या चिन्हावरती लढले होते आणि गेल्या महिनाभरापासून आपण पाहतोय की हर्षवर्धन पाटलांच्या विमानाच्या चिन्हाच्या चर्चा ज्या आहेत ते जोर धरू लागलेल्या आहेत. कार्यकर्त्यांना असं वाटतंय की येणारी विधानसभा जी आहे ती भाजपमधून लढवायला नको, भाजपमधून जर आपण लढलो तर आपण त्या पद्धतीने जिंकू शकणार नाही. 2014 आणि 2019 ला अजित पवारांचे उमेदवार दत्तात्रय भरणे जे आता विद्यमान आमदार आहेत त्यांनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केलेला आहे आणि या पराभवाचा वचपा काढायचा असेल तर इंदापूर तालुका विकास आघाडीच पाहिजे, भाजपमधून नको, असा नारा हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांनी दिलाय.
खरंय, निश्चित
त्यामुळे राजकारणात एक वेगळा ट्विस्ट आलाय. सध्या तरी महायुतीत इंदापूरमध्ये बिघाडी झाली आहे.
निश्चित.
सौरभ.
देविदास, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊच. तुर्तास धन्यवाद.